नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस. तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सर्व परीक्षांसाठी हा जो काही आजचा टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. वही आणि पेन घेऊन लगेच बसा, एकामागे एक काही ठळक मुद्दे आहेत ते व्यवस्थितपणे लिहून घ्या. व्हिडिओला डायरेक्ट सुरू करण्याच्या अगोदर मी तुमचा एक मिनिट घेईल. उद्या शेवटची तारीख असणार आहे. कशासाठी तर जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस ही जी काही सहा महिन्याची आपली ई बुक लॉन्च होणार आहे त्याच्यासाठी उद्या शेवटचा दिवस असणार आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करा किंवा एम पी एस सीच्या कोणत्याही एक्झामची तयारी करा, राज्याची एक्झाम असू द्या किंवा सेंटरची एक्झाम असू द्या, सर्व एक्झामसाठी ही सहा महिन्याची ई बुक अत्यंत महत्त्वाची आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी मला मेसेज केलेला आहे की सर जे काही तुम्ही मुद्दे घेणार आहात एक्स्ट्रा त्याच्यामध्ये अजून थोडीशी वाढ करा. तर सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, आपण जे काही वीस मुद्दे या ठिकाणी देणार आहोत ते आता तीस पेक्षा जास्त केलेले आहेत. हे मुद्दे कोणते आहेत एकदा त्याच्यावरती नजर टाकून घ्या. पहा, जर तुम्ही ही ई बुक परचेस करत असाल किंवा परचेस करायचा विचार करत असाल तर तुम्हाला ही गोष्ट नक्की माहीत पाहिजे की आपण जे काही नव्याण्णव रुपये देणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला भेटणार काय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हा मी इंडेक्स सादर केलेला आहे. या इंडेक्समध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, येणाऱ्या सर्वच्या सर्व परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. तुम्हाला याच्यासाठी सेपरेट नोट्स काढायची गरज नसणार आहे. या ठिकाणी पाहून घ्या किंवा फक्त एकदा ऐकून तरी घ्या. सुरुवातीला सहा महिन्याचे जे काय आहेत या ठिकाणी जानेवारी ते जून प्रत्येक महिन्याचे दीडशे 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 असे सेपरेट वन लाईनर चालू घडामोडीचे प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर तीस महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. जसं की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ज्या काही झालेल्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये आलेले जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते याच्यामध्ये असणार आहेत. महाराष्ट्र राज्याचं बजेट या ठिकाणी सादर करण्यात आलं त्याच्यावरील प्रश्न, केंद्रीय बजेट जे काही सादर करण्यात आलं होतं इंटरिम त्याचे प्रश्न याच्यामध्ये असणार आहेत. सी ए ए बद्दल प्रश्न, त्याच्यानंतर जी ट्वेंटी जी सेवन जी काही शिखर परिषद झाली त्याच्यावरील प्रश्न, लोकसभा निवडणूक, केंद्रीय मंत्रिमंडळ, महाराष्ट्र मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, महत्त्वाचे दिवस आणि त्यांची थीम पूर्ण सहा महिन्याचे पुस्तक आणि लेखक, दोन हजार तेवीस चोवीस मधील प्रथम घटना, महत्त्वाचे ऑपरेशन्स, अयोध्याचं राम मंदिर यावरील महत्त्वाचे प्रश्न, दोन हजार चोवीस मधील प्रथम महिला, त्याच्यानंतर काही आंतरराष्ट्रीय संस्था असतात त्याचे मुख्यालय, त्याचे प्रमुख कोण आहेत त्याच्यावरील प्रश्न, त्याच्यानंतर भारतातील सर्वच्या सर्व राज्य, त्या राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, लोकसभा सीट याचे सर्व प्रश्न, त्याच्यानंतर महत्त्वाचे देश, त्या देशाचे अध्यक्ष, पंतप्रधान, राजधानी, चलन यावरील प्रश्न, महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान, रामसर स्थळे, वारसा स्थळे, क्रीडाबद्दलच्या चालू घडामोडी, महत्त्वाचे निर्देशांक, महत्त्वाचे जी I tag, महत्त्वाचे पुरस्कार, पद्म पुरस्कार, महत्त्वाचे चित्रपट पुरस्कार, नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेले पुरस्कार, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या शिखर परिषद, महत्त्वाचे युद्ध सराव, महत्त्वाच्या आगामी क्रीडा स्पर्धा, पुरुषांचा आणि महिलांचं I P L आणि सगळ्यात शेवटी टॉपिक असणार आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कप. या सर्व गोष्टींवरती तुम्हाला या ठिकाणी ही पी डी एफ मिळणार आहे. या पी डी एफची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव तुम्हाला कुठे सेंड करायचे आहेत तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला फोनपे किंवा गुगल पे करा आणि याच मोबाईलच्या व्हॉट्सअपला तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून घेतो आणि एक जुलै दोन हजार चोवीसला संध्याकाळी सात वाजता पी डी एफ तुम्हाला देण्यात येईल. क्लिअर? आता पाहूया बजेटबद्दल. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस maharashtra चा. काही तुम्हाला फक्त ठळक मुद्दे मी वाचून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की याच्यावरती कशा प्रकारचे प्रश्न बनू शकतात. लिहून घ्या. दुर्बल घटकांसाठी विविध योजना या ठिकाणी लॉन्च करण्यात आल्या आहेत. जसं की दिव्यांग व्यक्तींसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना, ज्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये साडे चौतीस हजारापेक्षा जास्त या ठिकाणी घरे बांधण्याची घोषणा केली आहे. भरती प्रक्रिया आणि सर्व शासकीय योजनांमध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यासोबतच तृतीयपंथी हा एक लिंगाचा प्रकार या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांसाठी नवी मुंबईतल्या खारघरमध्ये चार हजार चौरस मीटरचा भूखंड या ठिकाणी देण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रिक वाहनाचे वाटप करण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबांना या ठिकाणी लागू होणार आहे. त्याच्यानंतर जे काही आपले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा विविध योजना या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. जे काही दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान जुलै दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी भेटणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना याच्या अंतर्गत राज्यातील चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना पूर्णपणे मोफत वीज पुरवली जाणार आहे. जे काही आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना दोन हजार तेवीस चोवीस साठी तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एक्कावन्न कोटी सहासष्ट लाख रुपयाचं अनुदान जाहीर करण्यात आलं आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा उपलब्ध करून देण्याची घोषणा करण्यात आली आहे. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. पुढचा मुद्दा लिहून घ्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या ठिकाणी लॉन्च करण्यात आली. प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपयापर्यंतचे विद्यावेतन दरवर्षी सुमारे सहा हजार कोटी रुपये याच्यासाठी खर्च येणार आहे. त्याच्यानंतर पॉईंट लिहून घ्या. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्य प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आपले जे काही वारकरी आहेत त्यांची जे काही वारी असते तर या वारीसाठी काही योजना आहेत. जसं की वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ घोषित करण्यात आलं.
पंढरपूर वारीचे जागतिक नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्याची घोषणा देखील करण्यात आली. वारीतल्या मुख्य पालख्यांतील प्रत्येक दिंड्यांना किंवा प्रतिदिंडी वीस हजार रुपयाचं अर्थसहाय्य या ठिकाणी घोषणा या ठिकाणी याचे करण्यात आलेलं आहे. निर्मल वारीसाठी छत्तीस कोटींचा निधी सुद्धा अलोकेशन देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्रा पॉईंट आहे, पेट्रोल डिझेलवरील करामध्ये कपात ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई या ठिकाणी. याच्यानंतर काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ज्याच्यावरती तुम्हाला एक्झाममध्ये डिरेक्ट प्रश्न विचारले जाऊ शकतात. लिहून घ्या. अजित पवार यांच्याकडून राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. वारीचा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवणार आहेत. प्रतिदिंडी वीस हजार रुपयाचा निधी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली. पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शहात्तर हजार कोटीच्या वाढवण बंदराला मंजुरी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर लिहून घ्या, अष्टसूत्री महिला धोरण जाहीर करण्यात आलं. महिलांना पोषण आहार, रोजगार आणि कौशल्यासाठीच्या योजना लॉन्च करण्यात आल्या. लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री मातृ योजना लॉन्च करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली, ज्याच्या अंतर्गत महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य स्वावलंबनासाठी एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयाची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेतील अनुदान दहा हजार रुपये अगोदर होतं, ते आता वाढून पंचवीस हजार रुपये एवढं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर स्तन गर्भाशय कर्करोगाच्या निदानासाठी आरोग्य केंद्रामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार कोटी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर एल पी जी गॅस प्रत्येक घराला देण्यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली. त्याच्यानंतर आई योजनेचं सुद्धा या ठिकाणी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्यातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी दहा हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य सुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पॉइंट लिहून घ्या, विवाहित मुलींसाठी शुभमंगल योजना, मुलींचं शिक्षण आणि परीक्षा शुल्क माफ करण्यात येणार आहे. पंचवीस लाख महिलांना लखपती दीदीचा लाभ सुद्धा याच्यामार्फत घेण्यात येणार आहे. एक रुपयात पीक विमा आणि गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान या ठिकाणी सुरूच राहणार आहे. त्यानंतर कापूस आणि सोयाबीन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर वन्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये जर मृत्यू झाला तर पंचवीस लाख रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहेत. सर्व गोष्टी समजल्या. त्याच्यानंतर काही पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. अंगणवाडी सेविका यांना एक लाख रुपयांचा लाभ देण्यात येत आहे.
बचत गटांच्या निधीच्या रकमेत पंधरा हजाराहून चाळीस हजार रुपये करण्यात येणार आहेत. त्यानंतर पॉईंट लिहून घ्या, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जाहीर. याच्या अंतर्गत कृषी पंपांना मोफत वीज देण्यात येणार आहे. जे काही लाभार्थी आहेत त्यांना साडेपाच एच पी मोटर असलेल्या लहान मध्यम शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या खालच्या जेवढ्याही पंप्स असतील त्यांचे जे काही वीज येणार आहे ते सगळं या ठिकाणी माफ होणार आहे. त्याच्यानंतर दरवर्षी पाचशे कौशल्य विकास केंद्रे वाढवण्यात येणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, कराड, नाशिक या ठिकाणचे तंत्र शिक्षण संस्थांमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही महाराष्ट्र राज्याचं जे काही बजेट आहे हे इंटरिम बजेट आहे, म्हणजेच अंतरिम बजेट आहे, म्हणजे पूर्णपणे बजेट या ठिकाणी अजून जाहीर झालेलं नाहीये. या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहण्याचा प्रयत्न करा. जे पण मुद्दे तुम्हाला व्यवस्थित वाटतात ते वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. आणि अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, सिंपल आहे, नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी सहा महिन्याची ई बुक मिळणार आहे. जानेवारी ते जून दोन हजार चोवीसची या सहा महिन्याची ई बुक असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सहा महिन्याचे प्रत्येकी सेपरेट सेपरेट दीडशे दीडशे परीक्षाभिमुख असलेले महत्त्वाचे प्रश्न भेटणार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त तीस पेक्षा जास्त मुद्द्यांवरती प्रश्नोत्तर भेटणार आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये मिळणार आहेत. या गोष्टीची तुम्हाला दखल घ्यायची आहे. आता या ठिकाणी ही जी काही पी डी एफ आहे ही सिंपल तुम्हाला नव्याण्णव रुपये मिळणार आहे. ती जी काही पेमेंट आहे ती तुम्हाला शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला करायची आहे. जेव्हा तुम्ही फोनपेला हा नंबर सर्च करता तेव्हा suhas bhise किंवा गुगल पेला जेव्हा सर्च करता तेव्हा या नंबरला नाव येणार आहे suhas bhise, मी स्वतः आहे. तुम्हाला पेमेंट करून याच नंबरच्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीसला संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी ही पी डी एफ तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये डिलिव्हर केली जाईल. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.